नमस्कार, केमिस्ट्रीच्या जगात तुमचं स्वागत आहे. आता बघा, केमिस्ट्री म्हणजे लाखो करोडो मॉलिक्युल्स. बघूनच डोकं चक्रावता, बरोबर? पण घाबरू नका. आज आपण याच जगातल्या एका महत्त्वाच्या ग्रुपचं म्हणजे हॅलोजन डेरिव्हेटिव्हचं वर्गीकरण कसं करतात ते एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग हा कोड क्रॅक करूया. कधी विचार केलाय का की केमिस्ट लोक इतके म्हणजे लाखो वेगवेगळे मॉलिक्युल्स कसे काय लक्षात ठेवतात, त्यांचा अभ्यास कसा करतात? हे असं आहे जसं की तुम्ही एका प्रचंड मोठ्या लायब्ररीत गेला आहात आणि तुम्हाला एक विशिष्ट पुस्तक शोधायचं आहे. पण सुदैवाने त्यांच्याकडे एक भारी सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीमचं नाव आहे वर्गीकरण. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? या अख्ख्या मोठ्या फॅमिलीला समजून घेण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त दोन सोपे प्रश्न विचारायचे आहेत. हो, खरंय, फक्त दोन प्रश्न. तर मग आपला आजचा प्रवास कसा असणार आहे बघा. सगळ्यात आधी आपण ओळख करून घेऊ की हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज म्हणजे नक्की काय आहेत. मग ते दोन जादूचे प्रश्न कोणते आहेत ते बघू आणि मग त्या प्रश्नांच्या उत्तरांवरून वर्गीकरण कसं होतं ते पाहू. आणि हो, सगळ्यात शेवटी हे सगळं वर्गीकरण करणं इतकं महत्त्वाचं का आहे हे सुद्धा समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? आधी यातील मुख्य खेळाडू कोण आहेत तेच बघूया.
अगदी सोपं आहे. एक हायड्रोकार्बन घ्या, म्हणजे हायड्रोजन आणि कार्बनने बनलेलं काहीतरी. आता त्यातल्या एका किंवा जास्त हायड्रोजनला काढून टाका आणि त्याच्या जागी एक हॅलोजन अणू बसवा. हॅलोजन म्हणजे कोण? तर आपले पेरियॉडिक टेबलमधले मित्र, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन किंवा आयोडीन. बस, जे नवीन तयार झालं तेच आहे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. आता जर तो मूळचा हायड्रोकार्बन एखादी सरळ साखळी असेल तर त्याला म्हणतात हॅलो अल्केन आणि जर तो बेन्झीनसारख्या रिंगच्या स्वरूपात असेल तर त्याला म्हणतात हॅलो अरिन. सिंपल.
ओके, तर आता येतो आपला पहिला प्रश्न आणि तो अगदीच सोपा आहे. किती? म्हणजे त्या मॉलिक्यूलमध्ये हॅलोजनचे अणू आहेत तरी किती? त्यांच्या संख्येवरून वर्गीकरणाचा पहिला टप्पा ठरतो.
बघा, हे किती सरळ आहे. जर मॉलिक्यूलमध्ये फक्त एक हॅलोजन अणू असेल तर आपण त्याला म्हणतो मोनोहॅलोजन. मोनो म्हणजे एक. दोन असतील तर? बरोबर, डायहॅलोजन. आणि जर तीन किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर पॉलीहॅलोजन. आहे की नाही एकदम सोपं?
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. जिथे दोन हॅलोजन अणू असतात ना, म्हणजे डायहॅलोजनमध्ये, तिथे छोटासा ट्विस्ट आहे, कारण ते दोन अणू कुठे बसले आहेत यावर सगळं काही अवलंबून असतं. या डायहॅलोजनमध्ये ना दोन मुख्य प्रकार पडतात. पहिला आहे जेमिनल हॅलाइड्स. यामध्ये दोन्ही हॅलोजन अणू एकाच कार्बन अणूवर बसलेले असतात, जणू काही जुळे भाऊच. आणि दुसरा प्रकार आहे वेसिनल हॅलाइड्स. इथे दोन्ही हॅलोजन अणू शेजारी शेजारी असलेल्या वेगवेगळ्या कार्बन अणूंवर असतात, म्हणजे जसे दोन शेजारी. तर फरक लक्षात आला का? एकाच कार्बनवर विरुद्ध शेजारच्या कार्बनवर.
आणि हे लक्षात ठेवणं अजून सोपं करण्यासाठी एक मस्त युक्ती आहे. बघा, जेमिनल हा शब्द लॅटिन भाषेतल्या जेमिनिस या शब्दावरून आलाय, ज्याचा अर्थ होतो जुळे, ट्विन. आणि विसिनल हा शब्द आलाय विसिनस या शब्दावरून, ज्याचा अर्थ आहे शेजारी, नेबर. आता तर हे कधीच विसरणार नाही, बरोबर?
चला, आता आपण आपल्या दुसऱ्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. तो प्रश्न आहे कार्बनच्या हायब्रिडायझेशनबद्दल. आता हायब्रिडायझेशन म्हणजे काय? सोप्या भाषेत, कार्बन इतर अणूंशी बॉन्ड किंवा बंध कसा तयार करतो त्याची ही एक पद्धत आहे आणि या पद्धतीवरच या सगळ्या वर्गीकरणाचा खरा खेळ अवलंबून आहे.
यामध्ये आपल्याला दोन मोठी कुटुंब दिसत आहेत. पहिलं आहे sp3 family. यात हॅलोजन ज्या कार्बनला जोडलेला असतो, तो कार्बन स्वतः इतर अणूंशी फक्त सिंगल बॉन्डने जोडलेला असतो. एकदम साधं सरळ प्रकरण. आणि दुसरं कुटुंब आहे sp2 family. इथे मात्र हॅलोजन ज्या कार्बनला जोडलेला असतो, तो कार्बन स्वतः डबल बॉन्डचा किंवा एका ॲरोमॅटिक रिंगचा भाग असतो. त्यामुळे इथली रचना थोडी वेगळी आणि अधिक इंटरेस्टिंग होते.
ठीक आहे, तर मग आधी sp3 फॅमिलीमध्ये कोण कोण राहतं ते बघूया. यांची जरा जवळून ओळख करून घेऊया. यात आपल्याला भेटतात अल्किल, ॲलायलिक आणि बेन्झायलिक हॅलाइड्स.
या फॅमिलीमधला सगळ्यात कॉमन प्रकार म्हणजे Alkyl Halides. यांचं वर्गीकरण तर त्याहूनही सोपं आहे. फक्त एवढंच बघायचं की ज्या कार्बनला हॅलोजन चिकटलेला आहे, तो कार्बन स्वतः दुसऱ्या किती कार्बन अणूंना जोडलेला आहे. जर तो फक्त एकाच कार्बनला जोडला असेल तर तो झाला प्रायमरी किंवा 1 डिग्री. जर तो दोन कार्बनना जोडलेला असेल तर तो झाला सेकंडरी किंवा 2 डिग्री आणि जर तीन कार्बनना जोडलेला असेल तर तो झाला टर्शरी म्हणजेच 3 डिग्री. आहे की नाही एकदम 1 2 3 सारखं सोपं?
आता याच sp3 फॅमिलीमध्ये दोन स्पेशल केस आहेत. यांना म्हणूया शेजारचा इफेक्ट. पहिला आहे ॲलायलिक हॅलाइड. यात हॅलोजन ज्या sp3 कार्बनला जोडलेला असतो, तो कार्बन एका कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या अगदी शेजारी असतो. आणि दुसरा आहे बेन्झायलिक हॅलाइड. यात हॅलोजन असलेला sp3 carbon एका ॲरोमॅटिक रिंगच्या म्हणजे बेन्झिन रिंगच्या शेजारी असतो. आता या शेजारी असण्यामुळे काय होतं, तर रेझोनन्स नावाचा एक जादुई इफेक्ट तयार होतो, ज्यामुळे हे मॉलिक्युल्स खूप जास्त स्टेबल आणि तितकेच जास्त रिॲक्टिव्ह म्हणजे क्रियाशील बनतात.
चला, आता sp3 फॅमिलीला बाय बाय करूया आणि दुसऱ्या मोठ्या फॅमिलीकडे जाऊया, sp² family. आठवतंय? इथे हॅलोजन थेट sp² hybridised कार्बनलाच जोडलेला असतो.
या फॅमिलीमध्ये दोन मुख्य सदस्य आहेत. पहिला विनायलिक हॅलाइड्स. इथे हॅलोजन थेट कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या कार्बनला जोडलेला असतो आणि दुसरा ॲराईल हॅलाइड्स. इथे हॅलोजन थेट ॲरोमॅटिक रिंगच्या कार्बनला जोडलेला असतो. हा थेट संबंध खूप महत्त्वाचा आहे, कारण याच थेट जोडणीमुळे सगळा खेळ बदलतो आणि हे मॉलिक्युल्स खूप कमी क्रियाशील होतात.
पण एक मिनिट, हे कमी क्रियाशील का असतात? याचं कारण आहे रेझोनन्स. या रेझोनन्समुळे काय होतं, तर कार्बन आणि हॅलोजनमधला जो सिंगल बॉन्ड असतो ना, त्याला थोडं थोडं डबल बॉन्डचं कॅरेक्टर मिळतं, म्हणजे तो पार्शियल डबल बॉन्ड बनतो. आणि आपल्याला तर माहीतच आहे, सिंगल बॉन्डपेक्षा डबल बॉन्ड तोडणं खूप जास्त अवघड असतं. म्हणूनच एराईल हॅलाइड्सची रिॲक्टिव्हिटी कमी होते.
तर आपण एवढं सगळं वर्गीकरण पाहिलं, mono, di, geminal, vicinal, primary, sp3, sp2. पण प्रश्न हा आहे की ह्या सगळ्याचा उपयोग काय? हे सगळं का करायचं? कारण हे वर्गीकरण फक्त नावं देण्यासाठी नाहीये. हे आपल्याला त्या मॉलिक्यूलच्या स्ट्रक्चरवरून थेट त्याच्या रिॲक्टिव्हिटीबद्दल, म्हणजे तो कसा वागेल याबद्दल सांगतं.
एका नजरेत बघायचं झालं तर हे असं दिसतं. ॲलायलिक आणि बेन्झायलिक हॅलाइड्स हे आहेत सुपर रिॲक्टिव्ह. का? कारण त्यांच्याकडे रेझोनन्सची ताकद आहे. मग येतात आपले Alkyl Halides. हे साधारण किंवा मध्यम क्रियाशील असतात. आणि सगळ्यात शेवटी येतात विनायलिक आणि Aryl Halides. हे खूपच कमी क्रियाशील असतात, कारण त्यांचा कार्बन हॅलोजन बॉन्ड रेझोनन्समुळे मजबूत झालेला असतो. बघा, वर्गीकरणामुळे सगळं चित्र कसं स्पष्ट झालं.
तर मग याचा अर्थ काय झाला? एक साधं वर्गीकरण फक्त दोन प्रश्नांवर आधारित आपल्याला एखाद्या मॉलिक्यूलच्या केमिकल बिहेवियरबद्दल, त्याच्या वर्तनाबद्दल इतकं काही सांगू शकतं? उत्तर आहे हो, नक्कीच. आणि हीच तर केमिस्ट्रीमधल्या वर्गीकरणाची खरी ताकद आणि सुंदरता आहे. फक्त रचना बघा आणि त्याचे गुणधर्म ओळखा.